बसून करायचं आहे. काल मी थोडं चुकीचं बोललं गेलं माझ्याकडून. ते पाणी पिताना जर तुम्हाला वमन नाही करायचं तर असं बसून पाणी प्यायचं आहे आणि हळूहळू प्यायचं आहे. म्हणजे एक तांब्या पाणी दहा मिनटं, पाच मिनटं, दहा मिनटं प्यायचं एक एक घोट तुम्हाला गरम पाणी. हा, आणि जेव्हा तुम्हाला वमन करायचं आहे तर असं बसून एकदम घट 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 गए ना, इसको मुंह लगा चलेगा ना, हे असं एकदम घट्ट घट्ट घट घट प्यायचं पाणी. हा, कुठपर्यंत? इथपर्यंत आलं पाहिजे असं. हम्म? करू सुरुवात?
हम्म, करा.
असं प्यालो, असं खेचायचं वरती शरीराला. असं कराल तर इथं दुखेल तुम्हाला. असं खेचायचं आणि हे दोन बोटं असं रोज वमन करायचं. किती दिवस करायचं?
पाणी आहे मला वाटतं थोडं पोटात.
नाही, ते असणारच, पूर्ण नाही निघणार, पूर्ण निघत नाही तरी हरकत नाही, पाणी आत राहिलं तरी.
तरी मुश्किल निघालं.
स्टार्टिंगला पंधरा दिवस करायचं कंटिन्यू, एकदम शरीर आपलं हलकं आणि शुद्ध होऊन जातं. त्यानंतर तुम्हाला काल सांगितलं मी, एक दोन तीन तारीख, पंधरा सोळा सतरा तारीख, महिन्यातून दोन वेळेस तीन तीन दिवस. जेवढी घाण असते आतड्यांमध्ये ना ती सगळी बाहेर येऊन जाते आणि खूप छान वाटतं, शरीर एकदम आपलं स्वस्थ होतं. कारण जेवढे काही आजार आपल्या शरीरामध्ये उत्पन्न होतात ते पोटातूनच होतात. फक्त एवढं ध्यान ठेवायचं आहे की रात्री लाईट जेवायचं आहे, नाही तर सगळं जेवण पडेल. तर रात्री लाईट जेवायचं आहे किंवा त्या दिवशी जेवायचं नाही, लवकर दिवस असताना जेवायचं, तर दुसऱ्या दिवशी तुम्ही वमन चांगलं करू शकता. ठीक आहे.
अर्चना शोर में डूब गई.
नहीं, अर्चना खुश होके बोली, सर लगाओ मुंह लगाओ लगाओ, मतलब मेरा नंबर नहीं आएगा. ये रबर है. तुम्ही एवढं लांब का होतं? चालू. हाँ?
ये सब करने का ना हमको
हाँ, मैं बकेट पकड़ूंगा बोले और फिर ये हरिद्वार जाके करना है सर.
हम्म, वही बोला ना, सीख तो
हे मोहरीचं तेल आहे, राई का तेल. खोबऱ्याचं तेलही लावू शकता, पण राईचं तेल लावलं ना तर नासिकेसाठी चांगलं असतं. थोडंसं झोमतं ते. याला दोन टोकं असतात बघा, एक बाहेरचं आणि जे आत टाकायचं ते हे टोक आहे.
पॅक केलेलं.
आणि ज्यावेळेस आपण वमन करणार आहे त्यावेळेस नख बघून घ्यायची, हा, नाहीतर आतमध्ये नाजूक असतात तर नख लागायची भीती असते. हा, त्यावेळेस नख त्या दोन बोटांची काढायची. शक्यतो नख वाढवायचीच नाही. का लोक एवढी मोठी मोठी नख वाढवतात काय?
सब अपना अपना नाखून चेक कर रही थी.
हम्म.
करना.
ज्यावेळेस रबर नेती आपण करतो त्यावेळेस काय करायचं, रबर टाकायचं. रबर टाकताना असा आ करायचा आणि जीभ बाहेर काढायची, म्हणजे घसा लॉक होतो आणि रबर जो आत गेलेला असतो तो बाहेरच्या दिशेने येतो आणि आपल्याला काढायला सोपं पडतं. आलं लक्षात? समजा? हां, करू सुरुवात.
हम्म. हे देवाचं नाव. हा येत आहे ना? चालेल. काट्यावर काट्यावर नाक्यावरतीच भेटा मग. हो हो.
अरे
एक एक नऊ वाजेपर्यंत.
मुंह के रास्ते फिर बाहर फेंक लेना है उसको रबर.
वा वा वा. जर लाभ काय याचा, काय फायदा आहे याच्यापासून?
ज्यांना सायनसचा त्रास असतो, नेहमी कफ झालेला, नाक बंद असतं, त्यांच्यासाठी खूप लाभकारी आहे. आपली पूर्ण श्वसन नलिका हां ती पूर्ण क्लिअर होऊन जाते.
बारमाही सर्दी असते ज्यांना कंटिन्यू.
मग दोन्ही दोन्ही नाक इथे टाकायचं ना, दोन्ही साईड
हा, दोन्ही.
हां, दोन्हीने करायचं, दुसरीने करू ना.
लागायचं. चलो, कोण कोण तयार आहे?
एकाच खांद्यावर आंघोळ नाही करायची.
अर्चनाजी चलो.
ऐकलं का? एकाच खांद्यावर आंघोळ नाही करायची, दोन्ही खांद्यावर आंघोळ करायची.
हा, दोन्ही खांदे आपले हे आहेत. अभी दुसरी साईड से.
वो मैं जलनीति का पॉट लेके आई.
हां, चालेल ना. नंतर रबर नेती आणि जे रबर नेती नाही करू शकत त्यांनी जलनेती करायची.
हाँ,
आणि पॉट आहेत आपल्याकडे भरपूर. काय मला थोडीशी सर्दी झालेली आहे, त्याच्यामुळे थोडंसं
आज जाईल ती सर्दी आता.
एक मिनिट. त्यावेळेस फिरवत टाकायचं आहे, असं सरळ नाही टाकायचं. फिरवत टाकल्याने काय ते स इझिली जातं आणि जी मार्गिका असते नल याची आपली श्वसनाची, त्याच्यातून ते बाहेर येतं.
इजी इजी जातो. श्वासनलिका.
नाही तर मग दुसरीकडे कुठे सरळ टाकाल आणि ढकलाल जोरात, असं करू नका बरं का. ऐसे करना नहीं है कि अटक गया, हो सकता है इधर उधर कहीं लग जाए और अटक जाए और फिर उसको ढकलो ऐसे. <laughs> हाँ?
इससे अच्छा पोट से अच्छा है ना, इसके उससे उससे अच्छा है ना.
हम्म?
पॉट्स.
पॉटनी एवढं इझिली होत नाही. पॉटनी जे असतं ना, तुमची मार्गिका पूर्ण उघडी पाहिजे ना, श्वसन नलिका जी असते ती पूर्ण उघडी ओपन पाहिजे तर ते होऊ शकतं आणि बरोबर केलं गेलं पाहिजे. बाकी हां तुम्ही करू शकता ना, करता ना, हां तर अभ्यासाने होतं ते, असं काही अवघड नाही आहे. चलो अभी ये दूसरे साइड से, ये देखो ऐसे डालने के बाद घुमाना ऐसे.
हे बंद करून देते.
है कभी कभी लगने से थोड़ा सा ब्लड व्लड भी आने का ये रहता है, तो टेंशन नहीं लेना है उतना, लेकिन ज़्यादा नहीं आना थोड़ा पानी.
नहीं, वो सॉफ्ट रहता है ना, इसलिए लगने का कोई चांसेस नहीं, फिर भी.